नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी.
धुळे-मुंबई सीएसएमटी एक्स्प्रेसला 2 तासांचा विलंब, चाकरमानी आणि प्रवाशांचे प्रचंड हाल. धुळे. धुळे शहरातून मुंबईला जोडणारी महत्त्वाची रेल्वे सेवा असलेल्या धुळे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस CSMT एक्स्प्रेसचा खोळंबा झाल्याने आज प्रवाशांना मोठ्या मनस्तापाला सामोरे जावे लागले. ही गाडी आपल्या निर्धारित वेळेपेक्षा तब्बल 2 तास उशिराने धावत असल्याने कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांचे, विद्यार्थ्यांचे आणि प्रवाशांचे नियोजन पूर्णपणे कोलमडले आहे. धुळे येथून सकाळी सुटणारी ही रेल्वे खानदेशातील प्रवाशांसाठी जीवनवाहिनी मानली जाते. आज झालेल्या विलंबामुळे विशेषतः मनमाड, नाशिक रोड, कल्याण, ठाणे आणि मुंबई या ठिकाणी कामानिमित्त जाणाऱ्या प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. सकाळी वेळेवर पोहोचणे आवश्यक असलेल्या नोकरदारांना, विद्यार्थ्यांना या विलंबाचा मोठा फटका बसला असल्याचे सांगितले जाते. रेल्वेच्या विस्कळीत नियोजनामुळे प्रवाशांमध्ये संतापाचे वातावरण आहे, अनेक प्रवाशांनी व्यक्त केले. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा व शेअर करा. Awaaz N News Marathi, Manmad.